नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? मजेतच असतील सगळे. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती मित्रांनो. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मी 5-6 दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता. कशाबद्दल टाकला होता तो? हां, कमेंट कोणीतरी घाण केली असे काहीतरी व्हिडिओ टाकला होता मी. तर तीच व्यक्ती मला आज बोलते की तू व्हिडिओ बनवणं बंद कर आणि व्हिडिओ बनवणं बंद केलंच पाहिजे तू. का बरं? का बंद कर? कशाबद्दल? तू वाईट बोलला, घाण कमेंट केली, त्याच्याबद्दल मी तुला बोलले, व्हिडिओ बनवला. तुला लागलं ते की तू व्हिडिओ बनवणं बंद कर. तुझा माझा काय संबंध आहे? काहीच नाही. अरे बावळटा, तुला कळतंय की एखाद्या लेडीजचं एक कमेंटमुळं आयुष्य उद्ध्वस्त होऊन जाईल. काही बोलायचं, काही पण म्हणायचं बिनाकामाने, काही कारण नसताना एखादा व्हिडिओ बघितला, तो व्हिडिओ पूर्ण ऐकायचा नाही, कशाबद्दल बोलतायत, कशाबद्दल हा व्हिडिओ आहे, डोक्यात घ्यायचं नाही, त्या व्हिडिओचा विचार करायचा नाही, चेहरा बघितला बस केली कमेंट. असे कितीतरी लेडीजचे ह्या सोशल मीडियावरती संसार उद्ध्वस्त झालेले तुमच्या एक कमेंटमुळं. तुम्हाला काय वाटतं, सगळ्याचे नवरे सारखेच असतात का? काय काय नवरे ना लय आडव्या डोक्याचे असतात. तुला त्याने काच कमेंट केली, तुलाच का असा बोलला तो? हे असे काय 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 नवऱ्यांचा स्वभाव असा आहे. आपण कधी पण अनोळखी लेडीजला बोलताना ना व्यवस्थितच बोलायचं, नाही तर एक काम करायचं, तुम्हाला जर माझ्या व्हिडिओपासून प्रॉब्लेम होतोय की त्रास होतोय तिथं नाही बघायचे ते व्हिडिओ. गरजच नाही आपल्याला त्रास करून घेण्याची, एवढं घाण बोलण्याची. एवढं तुम्हाला पण त्रास होतोय ना. मला तेच समजत नाही. ते आधी पण सांगितलं होतं की हे आईवडिलांनी शिक्षण केलंय, कशासाठी शिक्षण केलंय? एक अनोळख्या लेडीजला तुम्ही एवढ्या घाण पद्धतीत बोलता आणि त्यात काय अर्थ आहे का बोलण्यामध्ये? बिना कामाने काय त्याचं घेणं नाही देणं नाही काय नाही, उगाच उगाच बोलत राहायचं काही कारण नसताना. खरंच मला अशा लोकांचा ना मला लय राग येतो. आणि हे बघा, मी कधी कोणाबद्दल असे व्हिडिओ बनवत नाही, कोणाचं नाव घेऊन ना, लेडीजबद्दल पण नाही आणि जेंट्सबद्दल पण नाही. मला कोणी जर बोललं ना तर मी इग्नोर करते, मी कोणाला रिप्लाय पण देत नाही, खराब जरी कोणी बोललं तरी.
मला नाही आहे असं कोणाला भांडायला, कोणाला उलटं बोलायला नाही आवडत मला. जवळ जरी माझ्या सामनासामने जरी मला कोणी असं अपमानित किंवा वेगळ्या पद्धतीत बोललं ना, तरी पण मी इग्नोर करते. मी कधी भांडायला उठत नाही. मी कधी कोणाला अपमान होईना असं बोलत नाही, कधी कोणाला उलटं बोलत नाही. माझ्या घरातही बोलत नाही मी. घरात पण तुमच्या दाजीचं आणि माझं कधी वाद लागलं ना, थोडंसं भांडण झालं ना, मी शब्दाला शब्द कधी देत नाही. तर तुम्हाला कधी बोलणार मी, तुम्हाला कधी भांडणार? दाजी जर चिडले ना, तर ते चार शब्द जास्त बोलले ना, तर मी तिथं शांत बसते. नको असं वाटतं शब्दाने शब्द वाढन. हे असं काही पण बोलणं लय चुकीची गोष्ट आहे. एखाद्या वेळेस काय होईल, तेच कमेंट तुम्हाला भारी पडेल. ज्या पद्धतीत तुम्ही बायांना बोलता ना, तर तेच कमेंट तुम्हाला भारी पडेल एखाद्या वेळेस. काय समजता तुम्ही स्वतःला? एक बाईचा तुम्ही मान सन्मान ठेवू शकत नाही. तुम्ही कसली व्यक्ती आहात तुम्ही? काही पण नाही बोलत जावा. तुला करायचं सोशल मीडियावर काम तू कर ना, तुला कोणी बंदी केली का? कर ना तू सोशल मीडियावरती काम, असं थोडी आहे. पण तुझ्या त्याने ते होणार नाही, तुला ती शिकवणच नाही ना की कोणाला चांगलं बोलण्याची, कोणाचा मान ठेवण्याची, तशी शिकवणच नाही आहे तुला. तुला एकच शिकवण आहे, एखाद्या बाईचा व्हिडिओ सामने आला, तिचा अपमान करणं, तिला काहीतरी बोलणं, तेच तुझ्या डोक्यात येऊन जाऊ. घरी कोणी आहे का नाही तुझ्या? लेडीज घरात आहे का नाही? असेल ना लेडीज घरात, असेल ना तुझ्या कोणी? कमाल आहे बोलण्याची पद्धत.